हिंदू जनजागृती समिती नागपूरतर्फे आज नागपूर ते जिल्हाधिकारी डॉक्टर विपिन इटनकर यांनी हिंदूंना हिंसक ठरवणाऱ्या काँग्रेसच्या प्रतिपक्ष नेते राहुल गांधी यांचे लोकसभा सदस्यत्व रद्द करून त्यांच्यावर कठोर कायदेशीर कारवाई करण्यात यावी या मागणीस्थळ निवेदन देण्यात आले. यावेळेस त्यांनी खासदार राहुल गांधी यांचा निषेध करून त्यांच्यावर लवकरात लवकर कारवाई व्हावी आणि त्यांच्या अशा सततच्या येणाऱ्या प्रतिक्रियांवर प्रतिबंध घालण्यासाठी ही कारवाई अत्यंत आवश्यक असल्याचे सांगितले. सर्वात प्राचीन असलेला हिंदू धर्म हा सहिष्णू असल्यामुळे त्याने अन्य पंथीयांप्रमाणे कधी साम्राज्य विस्तारासाठी अथवा धर्मपरिवर्तनासाठी इतरांवर आक्रमण केले नाही. उलट जागतिक हिंदू समाज आज सार्वत्रिक शांतता आणि कल्याणाच्या विचारधारेसाठी ओळखला जातो. वसुधैव कुटुंबकम किंवा संपूर्ण जग एक कुटुंब या तत्वाचे प्रतिनिधित्व करतो. या समाजाला हिंसक, खोटारडा, द्वेष्टा किंवा दहशतवादी म्हणून लेबल लावणे ही त्याची प्रतिमा खराब करण्याचा प्रयत्न आहे, असे प्रतिपादन जिल्हाधिकारी यांच्याकडे हिंदू जनजागृती समितीच्या साधकांनी केले आहे.
हिंदू जनजागृती समितीच्या माध्यमातून नागपूरच्या कलेक्टरांना तुम्ही निवेदन दिलंय, काय निवेदन आहे आणि काय विषय?
नुकत्याच लोकसभा संसद भवनला आपण बघितलं की काँग्रेसचे खासदार राहुल गांधी यांनी जे हिंदू धर्माबद्दल एक हिंदू धर्म हा हिंसक आहे किंवा हिंदूंची प्रवृत्ती हिंसक आहे असं कुठेतरी त्यांनी एक वक्तव्य केलं. वक्तव्य करत असताना त्यांनी अनेक गोष्टी ज्या आहेत त्याबद्दल हिंदू धर्माबद्दल त्यांनी अपमानास्पद त्या वस्तू तिथे त्यांनी त्या गोष्टी तिथे सांगितल्या. तर एक लोकसभेमध्ये आपण तिथे एक मंदिराचं स्वरूप म्हणून त्याच्याकडे बघतो आणि तिथे कुठेतरी एक बहुसंख्य हिंदू 110 करोड हिंदू या भारतामध्ये असताना कुठेतरी असा एक कुठला तरी खासदार येतो आणि म्हणतो की हिंदू धर्म हिंसक आहे. तर आतापर्यंत जे आपल्या हिंदू धर्माचा इतिहास आहे की आपण कुठेही हिंसा हा शब्द आपल्या कधी प्रयोगामध्ये देखील आलेला नाही. असं असताना कुठेतरी हिंसक म्हणून कुठेतरी जातीय तेढ निर्माण करणं समाजामध्ये हा एक भाग त्याच्यातनं लक्षात येतोय. आणि हे आजची घटना नाही आहे, याच्या आधी त्यांनी अनेक वेळा हिंदू धर्माला बदनाम केलेला आहे. आणि आपण म्हणतो की हिंदू धर्म बदनाम असतात तर आज राहुल गांधी जे वक्तव्य केले हे वक्तव्यानंतर समाजामध्ये कुठेही प्रक्षोभक काही कुठेही झालेलं नाही आहे. आणखी आम्ही सहिष्णू आहोत, आम्ही कुठलेही कोणाबद्दलही आम्ही हिंसा हा प्रयोग आमचा कधी नसतो. असं असताना देखील एक लोकसभेच्या जबाबदार व्यक्तीने खासदाराने असं वक्तव्य करणं हे अतिशय चुकीचं आहे आणि हिंदू धर्माचा अपमान करणार आहे. तर आमची या माध्यमातून आज आम्ही सगळे संघटनांचे प्रतिनिधी इथे आलेलो आहोत आणि माननीय जिल्हाधिकारी यांना आम्ही निवेदन दिलेलं आहे की असे जे खासदार आहे जे हिंदू धर्माचा अपमान करतात राहुल गांधीसारखे, यांचं निलंबन करावं, यांची जी खासदारकी आहे यांचं निलंबन करावं आणि अशा वक्तव्य करणाऱ्यांवर कठोर ते कठोर कारवाई केली गेली पाहिजे अशी मागणी आमची शासनाकडे आहे.
काय तुम्हाला उत्तर मिळालं?
त्यांनी सांगितलं आहे की तुमचं जे निवेदन आहे आम्ही पुढे देऊ ते आणि त्याच्यामुळे योग्य कारवाई आम्ही करू म्हणून.
कारवाई त्यांना कारवाईसाठीच पाठवतो.
तसेच त्यांनी मंदिर महासंघाच्या समस्या जाणून घेण्यासाठी पण वेळ देण्याचं कबूल केलेलं आहे.